shri swami samarth मित्रांनो, रोज सकाळी shri swami samarth या नावाचा जप करा, मन शांत राहील. श्री स्वामी समर्थांचा फोटो घराचा मुख्य दरवाजाजवळ लावा. प्रत्येक गुरुवारी shri swami samarth नामाचे चिंतन आणि नामस्मरण करा. जीवनातील अडथळे दूर होतात. दर सोमवारी सफेद फुलं स्वामींना अर्पण करा. घरात सुख समृद्धी टिकून राहते. दुधामध्ये कुंकू टाकून स्वामींच्या मूर्तीला तिलक लावा. संकट दूर जातात. दर गुरुवारी गरजूंना खिचडी वाटा. आपल्या पाठीशी लागलेला पितृदोष नाहीसा होतो. स्वामी समर्थांच्या आरती संग्रह म्हणत चला, यामुळे स्थैर्य राहतं. स्वामी समर्थ मंदिरात प्रत्येक मंगळवारी फुलं अर्पण करा. नकारात्मक शक्ती दूर राहतात. रोज रात्री झोपताना स्वामी समर्थ नाम उच्चार करत झोपा. यामुळे आपली भीती दूर होते, झोप चांगली लागते. शिवाय कोणत्याही गोष्टीची चिंता राहत नाही. सर्व स्वामी ठीक करतील असा सदृढ विश्वास मनामध्ये राहतो. स्वामींचे नामस्मरण चालू ठेवावे. वातावरण पवित्र राहतं. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, कारण स्वामी समर्थ या नामाची व मंत्राची शक्ती फार मोठी आहे. स्वामी समर्थांची फोटो फ्रेम सतत उजवीकडे ठेवा, यामुळे कामात यश मिळतं. स्वामींच्या नावाचा सप्ताह, नामज्योत सर्व काही आयोजित करा. घरामध्ये समाधान येत राहतं. प्रत्येक शनिवारी स्वामींच्या मूर्तीपुढे दीप लावा, यामुळे आपली दुःख कमी होतात. स्वामींचं नमन रोज सकाळी करा, यामुळे आरोग्य सुधारतं. गुरुवारच्या दिवशी सौम्य आवाजात एखादे भजन लावा, मन प्रसन्न राहील. श्री स्वामी समर्थ यांची त्रिसूत्री म्हणजे श्रद्धा, सबुरी आणि सेवा मनामध्ये ठेवा, यामुळे आयुष्य सुखकर होतं. अडथळ्याच्या वेळी स्वामींचा दत्तजप करा, मार्ग सुलभ होतो. स्वामींच्या मंदिरामध्ये साप्ताहिक सेवाकर्म केल्याने आपली कर्मशुद्धी होते. स्वामींची मूर्ती रोज अभिषेक करून पुसून नंतर फुलं आणि धूप अर्पण करा, यामुळे आपल्याला मानसिक शांती मिळते. स्वामी समर्थांच्या जीवनचरित्राचे वाचन करा, यामुळे आपल्याला प्रेरणा मिळते. घरामध्ये एखादा कोपरा स्वामींच्या ध्यानासाठी रिकामा ठेवा, तो कोपरा खूप शक्तिशाली बनतो. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एकदा उपवास करा, आपले मन एकाग्र होते. प्रत्येक दिवशी स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींना विसरू नका आणि स्वामींची नाममाला वाचा, यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात. स्वामींच्या मंदिरात पाणी आणि फुलं अर्पण करा, यामुळे स्वामींची कृपा प्राप्त होते. स्वामींचे चित्र स्वयंपाकघरामध्ये ठेवा, यामुळे अन्न शुद्ध राहतं. स्वामींच्या नामाने रोग्याला औषध द्या, सेवा आणि पुण्य मिळतं.
स्वामींची दत्त आरती रोज वाचा किंवा म्हणा, घरामध्ये सुख शांती मिळते. स्वामींच्या नावाने झाडांना पाणी द्या, यामुळे निसर्गाशी नातं जुळतं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं रोज अकरा वेळा म्हणा, आत्मबल वाढतं. श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिरामध्ये एक नारळ अर्पण करा, यामुळे आपल्या वर येणाऱ्या आर्थिक अडचणी दूर होतात. स्वामींच्या मूर्तीपुढे गंध, फुलं आणि तुपाचा दिवा लावा, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. रोज सकाळी पाच वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत पाणी प्या, शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतं. गुरुवारच्या दिवशी गरजूंना पुस्तकं द्या अथवा पेन दान करा, यामुळे शिक्षणामध्ये येणारे अडथळे दूर होतात. स्वामींच्या मूर्तीजवळ कडुलिंबाची पानं ठेवा, यामुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरामध्ये दररोज स्वामींचा ग्रंथ वाचा, धूप लावा, यामुळे vastu dosh शमतो. श्री स्वामी समर्थ जप करून गुरुचरित्र वाचा, यामुळे दैवी बल वाढतं. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा, व्यवसायामध्ये प्रगती होते. श्री स्वामी समर्थांचे स्मरण स्तोत्र दर रविवारी वाचा, मन धैर्य वाढेल. स्वामींना पिवळा नैवेद्य म्हणजे बेसन लाडू किंवा शिरा द्या, यामुळे धनलाभ होतो. स्वामींच्या मूर्तीजवळ तुळशीची पाने पाच रोज ठेवा, यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्वामींना दर शनिवारी उडीद डाळ अर्पण करा, शनीदोष नाहीसा होतो म्हणजे शमतो. स्वामींच्या नावाने रोज एखाद्या पक्षाला दाणे घाला, पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. स्वामींच्या प्रतिमेसमोर रोज एक लिंबू ठेवा, यामुळे दृष्टदोष नाहीसा होतो आणि ते लिंबू वेळोवेळी बदला. घराच्या प्रत्येक पायरीवर चढताना श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा. स्वामी स्वामींच्या मूर्तीला दर सोमवारी गंगाजल शिंपा, यामुळे पवित्रता आणि शांती येते. कोणत्याही नवीन कामाच्या आधी स्वामींचा स्मरण करा, यामुळे काम निर्विघ्नपणे पार पडतं. रोज रात्री स्वामींच्या चरणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा, रात्रभर तुमचं रक्षण होईल. स्वामींचे नाव घेत दूध पिणं सुरुवात करा, शरीरामध्ये ऊर्जा टिकून राहते. स्वामींच्या नावाने झाडे लावा, संगोपन करा, यामुळे पुण्यसंचय वाढतो. दर गुरुवारी स्वामी समर्थांना पाच बदामं अर्पण करा, यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतात. स्वामींच्या मूर्तीजवळ एका तांब्यात पाणी ठेवा, यामुळे vastu dosh नाहीसा होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. व्यवसायामध्ये जर अडचणी येत असतील तर स्वामींचे नाव घेऊन दुकान उघडा, सौख्य आणि गिऱ्हाईक देखील वाढेल.
पती पत्नीमध्ये जर मतभेद असतील तर रोज एकत्र बसून अकरा वेळा न चुकता श्री स्वामी समर्थ हे नाम जपा. यामुळे दोघांमध्ये प्रेम वाढतं आणि संवाद सुधारतो. दर मंगळवारी स्वामींच्या नावाने एक रोटी कुत्र्याला द्या, संकट दूर जातात. स्वामी समर्थांच्या मंदिरात पिवळे वस्त्र दान करा, धनप्राप्ती होते. झोपताना स्वामींचे चित्र आपल्या डावीकडे ठेवा, वाईट स्वप्न थांबतात. आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी प्रत्येक वेळी स्वामींचे नामस्मरण करा. चुकीचे निर्णय टळतात. शरीर थकलेलं आहे असं वाटत असेल तर स्वामींचे ध्यान करत झोपा. झोप गोड लागते, शिवाय थकवा कमी होतो. स्वामी समर्थांची एक लहान मूर्ती ऑफिसमध्ये देखील ठेवा. यामुळे तुम्हाला व्यापारामध्ये प्रगती मिळते आणि यश मिळत राहतं. प्रत्येक शुक्रवारी स्वामी समर्थांना गुलाबाचे एक फूल अर्पण करा. यामुळे नात्यामध्ये प्रेम वाढतं. श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये तांदूळ आणि डाळीचे दान करा. यामुळे अन्नामध्ये भरपूरपणा येतो आणि घरामध्ये अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. पतीच्या यशासाठी पत्नीने गुरुवारी स्वामींना एक तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे कामामध्ये उन्नती मिळते. स्वामींचा दत्तमंत्र सकाळी अकरा वेळा म्हणा. यामुळे मानसिक शांती आणि आत्मविश्वास मिळतो. घरामध्ये जाताना स्वामींचा नामजप सुरू ठेवा. यामुळे आर्थिक चक्र सुरू राहतं. दर गुरुवारी एका गरजू स्त्रीला पिवळे वस्त्र दान द्या. लक्ष्मी कृपा होते. व्यवसायाच्या सुरुवातीला स्वामींचं स्मरण करून फुलं वाहा. कामं सुलभ होतात. तणाव दूर करण्यासाठी स्वामींचे भजन ऐका. मन प्रसन्न राहतं. नवीन नात्याची सुरुवात करताना स्वामींच्या चरणी नमस्कार करा. यामुळे संबंध दृढ होतात. स्वामींच्या नावाने घरात एक पांढऱ्या रंगाचा रुमाल ठेवा. यामुळे शांतता आणि समृद्धी वाढत जाते. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एक वेळा भजन नक्की करा. कुटुंबामध्ये आनंद टिकून राहतो. आणि जर व्यवसायामध्ये मंदी येत असेल तर स्वामींचे चित्र कॅश काउंटरसमोर ठेवा. यामुळे नफा वाढतो. दर गुरुवारी स्वामींना सेंदूर लावा. यामुळे आंतरिक ऊर्जा वाढते. घरामध्ये नकारात्मकता वाटत असेल तर स्वामींचा गंध लावा. यामुळे वातावरण पवित्र राहतं. कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर स्वामींचे त्रिकाळ संध्यावंदन करा. यामुळे विघ्न टळतात. पैशांची बचत होत नसेल, पैसा टिकत नसेल तर श्री स्वामी समर्थांचा जप करा आणि पिगी बँकमध्ये नाणं टाका, यामुळे धनसंचय वाढतो. दर गुरुवारी बांधवांमध्ये गोड बोलून संवाद साधा, यामुळे नातं टिकून राहतं आणि वाद नष्ट होतात. पतीने पत्नीला स्वामींचं एक छोटं चित्र भेट द्यावं, यामुळे प्रेम वृद्धिंगत होतं. व्यवसाय सुरू करताना स्वामींचा ओम श्री दत्ताय नमः मंत्र जपा, कार्याला शुभफळ मिळतं. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. shri swami samarth.